चांदवड येथील मुंबई आग्रा महामार्गावरती आहेर वस्तीच्या जवळ मेंढ्या घेऊन जाणारा पादचारी मेंढपाळ आणि मेंढ्यांना महिंद्रा विटो कारनं जोराची धडक दिली. त्यामुळे 5 मेंढ्यांचा मृत्यू झालाय तर मेंढपाळ गंभीर जखमी झालाय. 3 फेब्रुवारी रोजी दुपारी ही घटना घडली आहे. चांदवड येथील मुंबई आग्रा महामार्गावरती आहेर वस्तीच्या जवळ मेंढ्या घेऊन जाणाऱ्या पादचारी मेंढपाळ आणि मेंढ्यांना महिंद्रा विटो कारनं धडक दिली. त्यामुळे 5 मेंढ्या ठार तर मेंढपाळ गंभीर जखमी झालाय. हा अपघात सोमवारी 3 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30च्या सुमारास घडला आहे. दिघावे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील मेंढपाळ देईदास पोपट टकले आणि पोपट मांगू टकले हे सोमवारी दुपारच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गानं मेंढ्यांसह मालेगाव बाजूकडे जात असताना चांदवडकडनं मालेगावकडे जाणाऱ्या नवीन महिंद्रा विटो कारनं आहेर वस्तीच्या जवळ मेंढपाळासह मेंढ्यांना धडक दिली. या अपघातामध्ये मेंढपाळ देवीदास टकले यांच्या डोक्यास मार लागून तो गंभीर जखमी झालाय तर 5 मेंढ्यांचा जागीच मृत्यू झालाय. तसेच इतर काही मेंढ्या जखमी देखील झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कैलास वाघ तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धुमाळ, पोलीस नाईक भावलाल हेंबांडे आदींसह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी मेंढपाळास उपचारांसाठी सोमा टोलनाक्याच्या रुग्णवाहिकेमधनं चांदवड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आलं आणि तिथून खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.